दुसरा, आपले जे रिक्षा चालक आहेत त्यांच्यावरती फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेटसाठी एक रिन्युअल दरवर्षी त्यांना रिन्यू करावं लागतं. तो रिन्यू नाही केलं तर शा पन्नास रुपये प्रतिदिन असा त्यांच्यावरती त्यांना दंड आकारायचा आकारला जात होता. बरेच वर्ष झाले त्याला आता. मग तो पंधराशे रुपये, तो समजा दंड नाही भरला तर त्याच्यावरती व्याज. त्यामुळं एकंदरीत सर्व रिक्षावाल्यांनी मागणी महाराष्ट्रात केली होती की बाबा हा दंड अन्यायकारक आहे. बरं, असं होतं की त्यांचं हातावरचं पोट असतं, पण परत ते सेल्फ एम्प्लॉईड आहेत, म्हणजे ते काय आपल्याला एम्प्लॉयमेंट मागत नाही. त्यामुळे सेल्फ एम्प्लॉईड असून जेव्हा तो फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेट दरवर्षी, बरं असं होतं की आपण सहसा बाकीचे खर्च जेव्हा आपले भागवतो मग नंतर आपण इन्शुरन्स रिन्युअल अशा ठिकाणी आपण थोडं आपले प्रायोरिटीज त्या पद्धतीने आपले शिफ्ट होतात. त्याच्यातसुद्धा कधी कधी असं व्हायचं की बाबा शेवट शेवट अप्लाय केलं तर ती तारीख नाही मिळायची आणि मग तो आपोआप दंड आकारायला सुरू व्हायचा. मग लोक दंड पण नाही भरायचे, मग तो दंड वाढत जाणे, व्याज होऊन व्याज लावणे. आणि सेल्फ एम्प्लॉईड जे रिक्षावाले आहेत आपले त्यांच्यावरती हा खूप मोठा अन्याय होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातनंच सगळ्यांनीच मागणी केली होती. मी सुद्धा आदरणीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि पत्र दिल्यावर मला खूप म्हणजे निर्णय व्हायच्या आधी त्यांनी मला लगेच सांगितलं होतं की हा निर्णय आपण करणार आहे. आणि मग मला संधी मिळाली, तो विषय मांडायची पण संधी मिळाली, त्यात रद्द करण्याचा मागणी पण केली. आणि शेवटच्या दिवशी आदरणीय दादा भुसेंनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर केला की सर्व रिक्षावाल्यांसाठी हा जो फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेटचा दंड आहे तो माफ करण्यात आला. त्यामुळे तो सुद्धा एक मोठा रिलीफ या सगळ्या आपल्या जे रिक्षावाले बांधव आहेत त्यांच्यासाठी करण्यामध्ये यश मिळालं.